नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब मालिकेमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. आपल्याला आज जो श्लोक घ्यायचा आहे, ज्याचा आपल्याला विवेचन करायचं आहे, आपल्याला आपल्या घरची ज्या ज्या वेळेला देवपूजा करायची वेळ येते आणि ते देवपूजेची जर वेळ आपली टळली सकाळची आणि आपल्याला जर उशीर झाला तर तो उशीर झाल्याच्या नंतर आपल्याला भूक लागते, भोजनाकरता मोह उत्पन्न होतो आणि अशा वेळेस आपल्यामध्ये आळशीपणा सुद्धा येतो देवपूजेकरता. मग देवपूजा न करता भोजन करावं का? <clears throat> त्याकरता कूर्म पुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे. यो मोहादथवा लस्यात अकृत्वा देवतार्चनम भुंक्ते स याति नरकात सुकरेष्व्यह जायते. जो कोणी व्यक्ती मोहाने अथवा केवळ आळशीपणाने, कंटाळा आला म्हणून, आता होणार नाही म्हणून, उशीर झाला म्हणून, या कुठल्याही निमित्त कारणाने तो जर आपल्या घरच्या कुलदेवतेची, इष्टदेवतेची नित्यपूजा न करता जर तो भोजन करत असेल तर अशा व्यक्तीला इहलोकामध्ये आणि मरणोपरांत देखील त्याला अत्यंत दुर्गतीची प्राप्ती होते, असं या कूर्म पुराणातल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरची नित्य देवपूजा न करता भोजन करू नये असं धर्मशास्त्र आपल्याला सांगतं. जय श्रीराम.